श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज सचिदानंद सद्गुरु श्री अक्कल कोट निवासी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय जे जे स्वामी श्री स्वामी चरित्र सारामृताच पूर्ण पारायण करायचं आहे तर त्यामध्ये सगळ्यात ताबड आपण नामजप सेवा करूया श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ जय जय स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांचा लाइव मध्ये सरष स्वागत आहे स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण एका पारण्याचा अध्ययन पठन आता मी करणार आहे तरी तुम्ही सुद्धा स्वामी सेवेमध्ये सामील व्हा सर्वांनी लाईव ला लाईव करा आणि तुम्ही सुद्धा ही सेवा ऐका चला तर मग आपण सुरुवात करूया अध्यगणेशाय नम श्री सरस्वत्याय नम श्री गुरुभ्यो नम श्रीकुलदेवताय नम अक्कलकोट निवासी गुणदत्तावतारिगंबर स्वामी स्वामीराजाय नम ब्रमानंद परमसुखदम केवळ ज्ञानमूर्ती गगुणसदृशं तत्वसुधीलक्षण एक विमलचल सर्वादि साक्षीभूत पावातीत त्रिगुण सद्गुण नमामि जय जय सागर विलासा माया मायाचक्रचालका विनाश शेषशयना अवंत वेशा अनामातीत आनंद जो सकल विश्वांचा गणिता समुद्रकन्या जाची कांता जो सर्व कारण करता ग्रंतारमे नमूतया त्या महाविष्णूंचा अवतार गजवदन परशुधन अगम्य लीला जयाची तया मंगला मन करून मागे वरदान स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्वघ्न पूर्ण हो हे जिचा वर प्रसाद मिळता मूड पंडित होती तत्वता सकळ काव्यात येत हाती ब्रह्म सुतान मिली जो अज्ञान ती नारकाश जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तीवी अस्ती, माता पितर देता श्रेष्ठ गुरुवर्य त्यांची वार, देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमर दत्तातेय नियला धर्म कारणे युगायुगी अवतार घेणे नाना वेधी वेशन जगल्पित्य कर्वत कर्तव्य मग घेत असे अवतार प्रत्यक्ष जो का अक्कलकोटी अक्कल कोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोण्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणाशी कळे राम तोय स्वामी नामे महासिद्ध अक्कल कोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविद भक्त मनोरथ पुरविले त्यांची साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडणी आपला विख्यात महिमाजनी। गावयाचे करता करविता एक युजिले स्वामीनाथ माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची ऐशी स्तुती ज्यांची नाही भेदाभेद ते सतमुकी आनंदमय सदोदित राहती व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी कवी कालिदास ज्यांची नाट्य रचना विशेष प्रिय जगी जाहली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथ रचना पाहुन ज्ञात हि डोमिले मान तयांचे चरण नमियले ईश्वर चरणी जडले चित्त ऐसे तुकाराम मादिक भक्त ग्रंथारंभी तयान वरप्रसाद कारणे आहो तुम्ही संत जनी कृपा पाुणी आपण ग्रंथ रचना करवावी करू आता मन जे का श्रोते विलक्षण महाज्ञाने विद्वान श्रवणी सादर वैसले परी हे अमृत जाणुनी आदर घ्यावा श्रीचरणी असे माझी असंस्कृतवाणी तीय कडे न पावे स्वामींच्या लिला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिना ग्रंथ पसरेल समुद्र सा त्या महा पाहि अमोलता फळे घेतली काही द्यावयामान सुतांतही अपमान काही न करावा इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत सन्मत आदरे भक्त परिसोत प्रथमो अध्याय इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगल चरणाम नाम प्रथमो अध्याय गोडहा श्री शंकर दुसरा श्री, श्री कामना जे भजती गणेशायन हो मनोरथ मनोरथपूर्ती ते निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होत असे अक्कलकोटा माझारी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी बेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदरत याचा केला की त्याज सवे एक पारसी आला होता दर्शनासी ते, ते मंडळीशी महाराजांनी सुचविले तीन पुरच्या बाहेरी मांडा म्हणती एके हरी दोघांशी बैसवनी दोहोवरी तिसरी वरी बैसले आपण पाहुनी समर्थांचे तेज अभयतांशी दाटले तो साहेबांनी प्रश्न केला सहज आपण कोठून आला तर स्वामींनी हास्यमुख करोणी उत्तर दिले गुणी आम्ही करतुळीवना प्रथम प्रथमारंभी निघालो मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखिले अपूर्व बांगलादेश समग्र आम्ही तसे पाहिले घेतले कालींचे दर्शन पाहिले गंगात टाक पावन नाना तीर्थे हिंदोनी हरिद्वारांप्रती गेलो पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र ऐशी हजारो हजार आम्ही नगरे देखिली मग ते तुने सहजगती पातलो गोदा तटाका प्रती। जी जी महाप्रख्याती पूर्णांगती वर्णाली केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परम पावण काही दिवस फिरोण हैदराबादेशी पातलो येऊनिया असं बहुत दिवस केला वास मग येऊनी पंढरपूरस स्वच्छ ने तेथे राहिलो तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले अंतर काही दिवस राहिलो येऊनी स्वच्छ ने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छ ने ते जाहले ते तेथून या नगरात आनंदे आहो नांदत ऐसे आमचे सकल व्रत ऐसे मुळा द्वादश द्वादस वर्ष प्रति राहिले स्वामी राजयती राजीत्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न साधू दिगंबर लीला विग्रही वर्य कमरेवरती ठेवून खर दर्शन देती तयासी इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सन्मत आनंद भक्त परिसोत द्वितीयो अध्याय गोडहा श्री स्वामी चरित्र सारा मृत्ये द्वितीय अध्याय गोड अध्याय तिसरा श्री गणेशाय न धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी जांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्ष करुणी वस्ती मंगळवेळे सोडिले मोहळा माझी वास्तव करीते अप्पा टोळ आले भक्त तेथील केवी वर्णू सवे घेऊन स्वामींशी टोळ जाती अक्कलकोटाशी अर्ध मार्गावरुनि टोळांशी मागे परतले भाग पडे टोळ गेली या परतोणी स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिलेल सेवकांनी परी नच मानले आत्या तेथूनया निघाले प्रति आले ग्रामद्वारी बैसले येथि राज अविध होता तो करीत यांची परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे ग्रहांप्रती स्वामी श्री जाऊन ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर योगायोग दीक काही चोळप्पाने केले नाही परी भक्तिस्तव स्तव पाहि स्वामी आले सदनाते तयाची कुण भक्ती स्वामी म्हणे भोजन करीती तेव्हा चोळप्पांचे चित्ती आनंद झाला भोसाळ ते पासुने घरी राहिली स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिक अधिक तेव्हा राजपदाधिकारी पदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असती कारभारी परमज्ञानी असती जे चोळप्पांच्या ग्रहणपती आले कोणी एक येती लोका चमत्कार दावी ती गावात मात पसरली लोकांना माझी पसरली मात नृी कळला वृत्तांत कि आपुलिया नगरात येथे ये विख्यात पातले वार्ता ऐसी आहे राव बोलला काय वाणी गावात येथे येऊ फार दिवस जाहले परियाम्मा श्रुत पाहि आजवरी नाही आता जाऊ नि भेटू तया या वरिया परी ते केवळ अंतर्ज्ञाने ऐसा वार्ता ऐकली काणे घे सत्य तरी येऊनी आताच दर्शना देती राव मुखांतुणी वाणी निघाली तोची येत कुर्ती पुढे ठेवी सकल सभा चकित झाली मती बुगली रायाची खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळवली गेली दुरी चरणी भक्ती जडली ते सकल सभा आनंदली समस्ती पावले वंदिली सोडप पूजली पुजली स्वामी श्री स्वामी चरित्र चरित्रसारामृत नाना प्राकृतक प्रेमळक्तपरीसोत तृतीय गौड श्रीस्वामी राजर्पणस्तू क्षीरस्त शुभमो श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगरे प्रवेश तृतीयोअध्याय अध्याय चौथा श्री गणेशाय महा स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल गाता ध्यानाचं अक्कलकोटी आले येती नृपराया दर्शन देती स्वच्छ ने राहती तया परी चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव हेतयांचे सुकृत पूर्व नित्य सेवा त्याले चोळप्पाची सद्गुणी कांता तिही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्त आनंद स्वामी सेवेचा स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोद्देशी झाली ख्याती बहुत लोक दर्शना चित्ती धरवणे कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने भावे म्हणून या लग्न यती दूर देशावणे शरीर भोगी कष्टले संसार तापे तृप्त झाले मायामय माया पसर्यात फसले ऐसे काले ऐसे आले एक भक्त अंतरिली जे जे इच्छिती ते राजपूर्वी ते ती राज दृढ चरणे जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू जे का निंदक कुटीलतया शाळे शास्त्रे केवळ नास्तिकांप्रती तात्काळ योग्य शासन करीत आती कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटाशी हसोनी म्हणती जनांशी ढोंगी याच्या नादी लागला हा स्वामी नवे ढोंगी आहे जो नाना भोग भोगी साधू लक्ष त्यांचे अंगी कोणते हे होत असे ऐसे निंदिले समर्थांनी अंतरी जाणले तेव्हा ते, ते भेटीशी आले तेव्हा केले एक नवल एका भक्तीची आगरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अवचारी होते बरोबरी संन्याशी ते, ते तया तिनी मूर्ती पैसविलय भक्ती पाठावरती श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार करून म्हणती करू आता दर्शने सुजना संख्यात